आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. जामखेड होमगार्ड पथकातर्फे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त होमगार्ड कार्यालय येथे ध्वजारोहण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सकाळी 8 वाजता जामखेड तालुका होमगार्डचे तालुका समादेशक डॉक्टर सुरेश काशीद यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. राष्ट्रगीत, ध्वजगीत, राज्यगीत यानंतर होमगार्ड पथकाचे नेत्रदीपक संचलन झालं. याचं नेतृत्व पलटण नायक अकबर शेख यांनी केलं. यावेळी डॉक्टर सुरेश काशीद यांनी सांगितलं की भारताचं भवितव्य युवकांच्या हाती आहे. स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या शहीदांचं स्मरण करण्याच्या स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व सांगितलं. या प्रसंगी जामखेड पोलीस स्टेशनचे शिवाजी कदम यांना पोलीस सहाय्यक फौजदारपदी पदोन्नती झाल्याबद्दल तसेच युवा पत्रकार धनराज पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी होमगार्ड पथकातील पलटण नायक अकबर शेख, अण्णासाहेब पवळ, नागेश घायाळ, सार्जंट राजू जाधव, क्लर्क बिभीषण यादव, संजय साळुंखे, भारत चव्हाण, विठ्ठल जाधव, अतुल पवार, नासिर खान, किरण बांदल, नितीन देशपांडे, रफिक तांबोळी, शिवाजीराव सातव, गणेश गायकवाड, हरिश्चंद्र पवार आदी होमगार्ड उपस्थित होते. प्रतिनिधी धनराज पवार, KW11 news, Jamkhed.
तरी आज सर्व भारतीयांसाठी आजचा दिवस उत्साहाचा, आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. खरं तर भारत 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला, म्हणून आपण आज हा आनंदाचा दिवस साजरा करत आहोत. सर्वांनी प्रत्येक बरेच जणांनी, स्वतंत्र सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्याबद्दल मी त्यांच्या सर्वांचं नमन करतो. आणि आज 15 ऑगस्ट या दिवशी आपल्या लाल किल्ल्यावर आपले भारताचे पंतप्रधान आपला ध्वजारोहण करतात. सर्वांना माझ्याकडनं स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.